नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? तर तुम्ही म्हणताल पूजा तू कुठं नटून थटून एवढं थटून फटून चालली. तर काय झालं माहिती आहे का, मी रील काढणार आहे आणि सध्या येतोय पाऊस. <laughs> सारा मोठा प्रॉब्लेम झाला माझा, पाऊस येतोय. पण तरी पण मी आता ट्रायल करून बघणार आहे, छानपैकी रील्स काढणार आहे. तर रील्ससाठी मी कशी दिसते मला एवढंच सांगा. आता मी ही आमच्या गोठ्याच्या मागच्या बाजूला आली आहे. आता तिकडं माझा आवाज जाईन आणि काय होतं माहिती आहे का, तिकडे शेजारचे ते बायका घरी आले असताल आता बाहेरून, तर मग म्हणताल तिचं काय चाललंय काय माहिती नटून थटून. म्हणून म्हणलं जाऊ दे, त्यांना नको दाखवायला, आपलं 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 इकडंच काढत बसा. तर मी सांगा मी कशी दिसते बरं का. तर आता बऱ्याच दिवसातनं मी असा मेकअप केला बरं का, सांगायला गेलं तर बऱ्याच दिवसातनं म्हणजे बऱ्याच दिवसातनं ब बरेच म्हणजे बरेच चांगले चार तीन चार पाच महिन्यातून मी असा मेकअप केला आहे आणि साधा सिंपल आहे. तर कसा वाटला सांगा मला नक्की बरं का. आणि कशी दिसते साधा सिंपल आणि स्वतःच्या हातानेच केला आहे बरं का, स्वतःच्या हातानेच गेल्यावर आपल्याकडे कोणाला कुठं कुठला आपल्याला पार्लरवाले लावायला लागत नाही का काही नाही. कशी दिसते ते पण सांगा आणि कसा वाटला रील्ससाठी मेकअप तो पण कसं तो पण सांगा. आणि दुसरी गोष्ट, आता बऱ्याच लोकांना माहिती असतं, बऱ्याच जणींना की साधं सिंपल मेकअप करतात ह्याच्यासाठी रील्ससाठी घरच्या घरी. तर त्यांनी मला पण अजून सरांनी बऱ्याच कंपेंट कमेंटमध्ये सांगा, आम्हाला येतो, आमचे व्हिडिओज असतात ना, मला पण आवडेल बघायला तुमचे हे तुमचा मेकअप केलेला कसा वाटला मला नक्की सांगा. आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट करा. बाय बाय. ह्या गोष्टी होतच.